हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता. आज व्हिडिओ बनवायचं कारण एक गोष्ट मनाला लागली. ऑफिसमधून आले घरी, चहा वगैरे घेतला, थोड्या वेळाने मोबाईल घेऊन बसले, तर फेसबुक ओपन करून बसलेले. फेसबुकला मी एक पोस्ट शेअर केली आहे. खरोखर मनाला लागणारी गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही लहान असता, आपली मुलं लहान असतात, त्यावेळी आपले आई-बाबा किती छान प्रत्येक चुकीला माफ करतात, मारतात, ओरडतात, काखेवर घेतात आणि परत गोंजरतात. पण त्यांच्या म्हातारपणात असं का? तुम्ही सरळ सरळ तुमच्या आईबाबांना रस्त्यावर नेऊन सोडताय. तुम्ही दमवत होता त्यावेळी त्यांनी असंच केलं का? नाही ना. प्लीज नका करू असं. आईबाप आहेत तर सगळं आहे. त्यांच्यामुळं तुम्ही आज हे सगळं जग बघताय. सासू सासरे असोत किंवा आपले आईबाप, खरोखर तो मी फेसबुकला व्हिडिओ शेअर केला आहे तर तुम्ही सगळ्यांनी बघा. खरोखर मनाला लागते कुठेतरी. नका करू. आपले आईबाप आणि दुसऱ्यांचे आईबाप नका फरक करू. नाही सांभाळता येत तर अनाथ आश्रममध्ये सोडा. ते बाबा इतके रडलेत की तो व्हिडिओ बघताना अक्षरशः डोळ्यातनं पाणी आपाप गळते. तुम्ही व्हिडिओ बघा फेसबुकला. मला काही माझी ॲड करायची नाही आहे किंवा मला दाखवायचं नाही आहे की मला फॉलो करा, लाईक करा, मला घेणं देणं नाही आहे. फक्त जे तुम्ही लहान होता त्यावेळी तुमच्या आईबापांनी किती कष्ट घेतलेत तुम्हाला इथंपर्यंत आणायला, आणि आज तुम्ही मोठे झाल्यानंतर तुम्हाला त्यांची लाज वाटते. त्यांच्यामुळं तुम्ही आज बघताय, हे जग जे बघताय, हे जे कमवताय, त्यांनी स्वतःचं पोट मारून तुम्हाला जगवले, स्वतःचं पोट मारून तुम्हाला शिकवले. थोडी तरी जाण ठेवा आणि प्लीज कृपा करा, नसेल सांभाळायचं अनाथ आश्रमला सोडा, पण असं रस्त्यावर नका टाकू. माझी एक रिक्वेस्ट आहे, विनंती आहे. जर माझ्या हातात असतं, मी काही करू शकले असते तर ठीक आहे, जेवढं माझ्याकडून होतं आहे दान करायचं तेवढं मी करते आहे, पण प्लीज नका करू असं. खरोखर वाईट वाटते त्या लोकांचे. त्या आईबापाची काय चूक? एवढं मुलांना लहानाचं मोठं करायचं आणि त्यांनी हे दिवस त्यांना दाखवायचे. मुलासाठी तर तळमळत होते पूर्वीचे लोक, मुलगा पाहिजे दिवा लावायसाठी. काय अरे बघा त्यांची अवस्था. नका करू प्लीज. आईबाबांना सांभाळा, त्यांचा आशीर्वाद घ्या प्लीज. मला एवढं सांगायचं होतं. मला काही माझ्या चॅनेलची ॲड करायची नाही आहे. फेसबुकला पोस्ट टाकल्या, माझ्या अकाउंटची नाही आहे, दुसऱ्या अकाउंटची आहे. मी शेअर पण केले. जाऊन तुम्ही एकदा व्हिडिओ बघाच, प्लीज बघा, मी सांगते म्हणून बघा. बाय.